नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. लावणी क्षेत्रातील उत्कृष्ट लावणी कलावंत पुरस्कार केंद्र शासनाच्या वतीने जाहीर झालेला आहे. उस्ताद बिस्मिल्ला खान युवारत्न पुरस्कार मोडनिंब येथील युवा लावणी सम्राज्ञी प्रमिला लोदगेकर यांना मिळाला आहे. आज त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या पुरस्काराचे स्वरूप व त्यांच्या काय भावना आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय भावना आहेत आपल्या? पुरस्कार मिळाला आज आपल्याला.
मी प्रमिला लोदगेकर आणि ही माझी बहीण संगीता लोदगेकर. आमच्या ग्रुपचं नाव आहे नंदा प्रमिला संगीता लोदगेकर. नुकताच मला भारत सरकारचा संगीत नाटक अकादमीच्या वतीनं उस्ताद बिस्मिल्ला खान युवारत्न पुरस्कार हा मला म्हणजे जाहीर झाला आहे की मिळणार आहे. हे ऐकून मला खूप आनंद झाला आहे आणि आनंद हे गगनात मावेना असं मला झालं आहे की बाबा आपण आज जे काही कष्ट केलेले आहेत आत्तापर्यंत ते कुठं तर त्याचं फळ मिळालं. त्याच्याबद्दल मी खूप खूप आनंदात आहे. माझी बहीण पण, माझा सगळा ग्रुप पण, सगळेजण आम्ही आनंदात आहेत.
आम्हाला सांगा, किती वर्षापासून तुम्ही या क्षेत्रात आहात?
मी गेले 18-20 वर्ष झाले मी ह्या क्षेत्रात आहे. आणि तसं बघायला गेलं तर मी लहानपणापासूनच ह्या क्षेत्रात आहे, कारण माझ्या आईपासून माझी ही पार्टी आहे, संगीत पार्टी. ते आईनंतर दोन बहिणी होत्या माझ्या ह्या पार्टीत आणि आत्ता आम्ही दोघी बहिणी आहेत.
सुरुवात कशी झाली तुमची लावणीची? पहिली लावणी कधी केली, कोणत्या वयात असताना केली?
सुरुवात तशी एक 17-18 वर्षाचे होते मी. मी लावणी सादर केलेली, परभणीत मी लावणी सादर केली. छोट्या मोठ्या कार्यक्रमातून मी भाग घेत आले. मी 2009ला बार्शी येथून महालक्ष्मी केंद्रातून मी भाग घेतला होता 2009ला अकलूजला, अकलूज लावणी स्पर्धा. ते आमच्यासाठी खूप मोठं स्टेज होतं. त्या दरम्यान छोटे मोठे प्रोग्राम केले होते, पण एवढं काही आम्हाला कुठं नाव मिळालं आहे किंवा कुठं ओळख निर्माण झाली असं काहीच नव्हतं. तिथून आम्ही भाग घेतल्यानंतर 2010ला मी परत अकलूजमध्ये भाग घेतला आणि 2009ला तर आम्हाला काही बक्षीस मिळालंच नाही. जे काही मिळालं ते 2010पासूनच करिअरची माझ्या सुरुवात झाली.
म्हणजे अकलूजच्या लावणी स्पर्धेमुळे तुमच्या करिअरची सुरुवात झाली किंवा तुमची ओळख निर्माण झाली.
हां, हो हो हो.
तर अकलूजच्या लावणी स्पर्धेविषयी सांगा, काय अनुभव आहे तुमचा?
अकलूजच्या लावणी स्पर्धेत सांगायचं झालं तर 2009ला आम्ही ज्यावेळेस अकलूजला गेलो होतो, म्हणजे स्पर्धेत भाग गेला, एक मनात खूप भीती होती, दडपण होतं आणि ते सगळं म्हणजे तरी त्या जिद्दीनं आम्ही उभं राहिलो, भाग घेतला.
त्याच्यानंतर पहिल्या वर्षी आम्हाला कोणतंही बक्षीस किंवा कुठंही नाव आमचं झालं नाही, मिळालं नाही. परत जिद्दीनं परत की नाही 2010ला आम्ही परत भाग घेतला की नाही आता आपल्याला नाव करायचं आहे, लोदगेकर नाव, प्रमिला लोदगेकर किंवा माझ्या पार्टीचं नाव, जे माझ्या आईचं लहानपणापासून स्वप्न होतं की आपल्या मुली कुठं तर नाव रूपाला आल्या पाहिजे, आईचं आणि माझ्या वडिलाचं पण, तर ते नाव मी करण्यासाठी परत जिद्दीनं आम्ही दोघी बहिणी उभा राहिलो आणि 2010ला आम्ही अकलूज लावणी स्पर्धेत नंदा प्रमिला संगीता लोदगेकर ह्या पार्टीनं प्रथम क्रमांक मिळवला.
2010पासून किती पुरस्कार मिळाले आणि कोणत्या कोणत्या नंबरचे पुरस्कार मिळाले?
2010पासूनच खरं म्हणलं तर सांगायला काही हे नाही की 2010पासूनच आमची सुरुवात झाली पार्टीचीच आणि त्यापासून अनेक पुरस्कार, तसं पहिलाच पुरस्कार मला मिळाला अखिल भारतीय नाट्य परिषदेचा नवोदित कलाकार.
अकलूजच्या लावणी स्पर्धेतले किती पुरस्कार मिळाले आतापर्यंत?
पूर्ण अकलूज लावणी स्पर्धेत मी 4 वेळेस प्रथम क्रमांक मिळवला आहे, हॅट्रिक केलेली आहे. माननीय शंकरराव मोहिते पाटील ह्यांचा पण मी पुरस्कार 2017ला मिळवलेला आहे. अकलूज लावणी स्पर्धेत जे काही लागतं की हॅट्रिक केली पाहिजे, पुरस्कार मिळवले पाहिजे, माझ्या मनानं तर मी ते सगळं माझ्याकडनं झालेलं आहे, म्हणजे मिळवलं आहे मी अकलूजमधून. हां,
अकलूज लावणी स्पर्धेव्यतिरिक्त आणखी इतर ठिकाणी कोणत्या स्पर्धा केल्या किंवा त्यामध्ये कोणती बक्षीस मिळाली?
अकलूज लावणी स्पर्धा सोडली तर परत आम्ही स्पर्धा तर नाही म्हणता येणार, आम्ही स्पर्धा केल्यात पण कार्यक्रम खूप केलेत, खूप कार्यक्रम केलेत, बाहेर देशात केलेत, चीन, दुबई, जापान आम्ही कार्यक्रम केलेले आहेत. चित्रपटात काम केलेलं आहे आणि पहिले चित्रपटात संधी तर अकलूजमधूनच आम्हाला मिळाली 2010ला. मैत्री जीवाची ह्या नावाचा चित्रपट होता, त्याच्यामध्ये लावणी करण्याची संधी मला मिळाली. त्यानंतर अनेक पुरस्कार मला मिळाले प्रत्येक ठिकाणी. म्हणजे मी आत्ता 2010पासून ते आत्तापर्यंत मी ह्या लावणी क्षेत्रात कामच करत आले आणि नृत्य काय आपलं कला सादर करण्याचंच आम्ही काम करतो आहे, आत्तापर्यंत चालूच आहे आमचं.
मग आणखी कोणत्या पुरस्कारांची नावं सांगता येतील का तुम्हाला आतापर्यंत मिळालेल्या?
हां, माझं 2010ला जसं मी तुम्हाला बोलले की 2010ला अखिल भारतीय नाट्य परिषदचा त्या मानानं नवीनच मी असताना नवोदित कलाकार म्हणून मला पुरस्कार मिळाला, तो पण खूप मोठा पुरस्कार माझ्यासाठी होता त्यावेळेसचा, नवीन सुरुवात असल्यामुळं. पुन्हा भास्कर अवॉर्ड गोव्याला मला मिळाला 2016चा. शंकरराव मोहिते पाटील, माननीय शंकरराव मोहिते पाटील हा पुरस्कार मला मोठा माझ्यासाठी. हां, आणि पुण्याला गदी मांडुळकर हाही पुरस्कार मला मिळाला. ठाण्यात एक पुरस्कार झाला होता ठाण्यात. असे बरेचसे पुरस्कार आहेत की मला मिळालेले आहेत. ह्या राज्यात प्रत्येक ठिकाणी मला बोलून हा पुरस्कार म्हणजे भरपूर पुरस्कार मला देण्यात आलेत, कारण मी इतके नाव लिस्ट मी नाही सांगू शकत.
बरं, आता जो केंद्राचा पुरस्कार जाहीर झाला आहे त्या पुरस्काराचं काय स्वरूप आहे आणि त्यासाठी तुम्ही काय नेमकं त्यासाठी त्यांच्या काय अटी शर्ती होत्या आणि त्यात तुम्ही यशस्वी झालात?
हा पुरस्कार जो काय आत्ता मला मिळाला आहे भारत सरकारचा, त्याच्यासाठी काही अटी शर्ती असं काही नाही आहे. ह्याच्यामध्ये फक्त तुमचं काम बघितलं जातं आहे.
बरं.
तुम्ही कोणत्या लेवलला कुठं कुठं काम केलं आहे, आपलं सादरीकरण कुठं कुठं झालं आहे, आपल्याला पुरस्कार कुठं कुठं मिळालेत आणि आपल्या वयाची एक अट असते तिथे की 40 वर्षाच्या 40 वयाच्या आत आपल्याला हा पुरस्कार मिळतो, युवारत्न पुरस्कार 40च्या आत. मग त्या 40 आत आपलं तेवढं काम पण झालेलं पाहिजे. ते कामाचं स्वरूप बघून त्यांनी मला हा पुरस्कार दिलेला आहे. आत्तापर्यंत जे काही मी कष्ट केलेत ह्या नंदा प्रमिला संगीता लोदगेकर ह्या पार्टीतून प्रमिला लोदगेकरनं जे कष्ट केलेत ते त्यांनी पाहिलेलं आहे, म्हणून हा मला पुरस्कार मिळाला आहे. आणि त्याचं स्वरूप असणार एक गोल्ड मेडलिस्ट भारत सरकारचं आहे, ते महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. आणि स्वरूप त्यांचे 51 1 लाख मला माहीत नाही की किती असतील. आत्ता कुठं फक्त पत्र पुरस्कार जाहीर झाला आहे म्हणून आलेलं आहे मला, अजून ते नाही सांगितलेलं, पण आहे ते आहे. आमचे सिनियर सर आहेत, त्यांच्यासोबत मी पुरस्काराला गेले ते तर त्यांना मिळालेलं होतं. त्यावेळेस त्रिपुराला कार्यक्रम केला मी कलकत्त्याला, डॉक्टर गणेश चंदन शिवे सर, त्यांना पण हा पुरस्कार मिळाला होता. त्यावेळेस मी त्यांच्यासोबत गेल्यानंतर 25,000 तिथं मानधन आणि त्यांना मेडल मिळालं होतं, हे मला माहिती आहे.
बरं, आता पुढचं नियोजन कसं असणार आहे, काय कल्पना आहेत किंवा पुढच्या लावणी जतन करण्यासाठी काय तुमचे प्रयत्न असणार आहेत?
मी जे काही आत्तापर्यंत पारंपरिकचा बाज जपला आहे लावणीचा, लावणी म्हणजे ही आपल्या महाराष्ट्राची लोककला आहे आणि ती पारंपरिक पद्धतीनं सादरीकरण त्याचं होतं आहे. आणि आम्ही आत्तापर्यंत गव्हर्मेंटचेच जास्त शो करत आलो आहे आणि पारंपरिक ह्या पद्धतीनंच आम्ही करत आलो आणि ह्याही पुढं आम्ही पारंपरिक पद्धतीनं लावणी काय आहे महाराष्ट्राची लोककला आहे ते जपण्याचाच मी प्रयत्न करणार. आणि ते जोपर्यंत पाय आहेत थकत नाहीत, आम्ही थकत नाहीत, तोपर्यंत आम्ही त्या गोष्टी जतन करत राहणार.
दुसरीकडे लावणीचं बाजारीकरण होतं आहे किंवा व्यावसायिक लावणीच्या आता स्टेज शो वाढायला लागले आहेत, तर त्याबद्दल काय भावना आहे तुमच्या?
वाईट वाटतंय, की आज महाराष्ट्राची लोककला आहे लावणी, तशा अनेक कला आहेत, त्याच्यामध्ये एक लावणी पण आहे. लावणीचा पेहरावा करून त्याच्यावर चार पैसे कमवले जातात किंवा नाही का नाव बदनाम होतो, ह्याचं वाईट वाटतं आहे. असं व्हायला नाही पाहिजे. अकलूज लावणी स्पर्धेमुळं जे काय लावणीला मान मिळाला, जे काय आत्तापर्यंत, ते असं पुसत जाऊ नये ही भीती आहे की त्या लोकाला जे भुरळ पडली लोकांना, ती भुरळ ते क्षणिक आहे. आम्हाला माहिती आहे की थोड्या दिवसच काळ असतो ह्या सगळ्या गोष्टीचा, ते जाणार आहे. पण ते वाटतं की कुठंतरी आमच्यापर्यंत पण लोककला आहे. कुठं 75% 100% लोक तिकडं कला सादरीकरण पाहतात, तर आमच्याकडं पण लोकांनी एक 25% 50% तर येऊन बघावी की खरी लावणी काय आहे आणि काय चाललं आहे नेमकं, नाही का, ते काय आणि हे काय, ह्या दोन्हीचं त्यांनीच ठरवलं पाहिजे.
बरोबर.
हां, समाज जे आहे त्यांनीच ठरवलं पाहिजे की लावणीचं काय नेमकं हे करायचं, कारण एवढे कष्ट आहेत ह्या लावणीत आमच्या की आज नऊवारी साडी, बुचडा, साजशिंगार, घुंगरं पायात 4-4 5-5 किलो, एवढे कष्ट करून पण आम्हाला त्या मोबदल्यात पैसा असू द्या, नाव असू द्या, मिळत नाही. कुठंतरी माझ्यासारख्या अशा कलाकारांची कुठंतरी बोटावर मोजण्याइतकी दखल घेतली जाते आणि कुठंतरी ते भारत सरकारचा पुरस्कार असू द्या, मुंबईचा असू द्या, कोणतेही पुरस्कार आम्हाला दिले जातात. पण सगळ्यांना तसं मिळतं का? नाही. पण सगळ्याकडेच बघण्याचा दृष्टिकोन चांगला व्हावा. जे काय आता लावणी चाललेली आहे त्या लावणीला न बघता आमच्या लावणीकडं आम्ही काय आहेत हे लोकांनी, समाजाने बघावं, ही माझी अपेक्षा आहे.
नवीन कलाकारांनी या क्षेत्रात यावं किंवा नवीन लावणी पटूंनी यामध्ये यावं, तर यासाठी आपले काय प्रयत्न असणार आहेत? तुम्ही त्याच्यासाठी काय प्रशिक्षण केंद्र वगैरे उभारणार आहात का?
हो, नक्कीच. कारण आता एवढे मोठं आपल्याला भारत सरकारचा पुरस्कार मिळाला आहे. आपण एक कलाकार म्हणून होतो, लावणी सम्राज्ञी म्हणून होतो. आज जसं काय माझ्या गुरु आहेत सरलाताई नांदुरेकर, पंचफुलाताई नांदुरेकर, आज 2009पासून मी त्यांच्याकडनं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांनी पण त्यांच्या गुरुजी मिरजकर बाबाकडनं प्रशिक्षण घेतलं होतं आणि त्यांनी आज आम्हाला शिकवलं आहे. माझी पण हीच इच्छा आहे की पुढं नवीन जे लोक माझे कोणी असतील, माझ्या ग्रुप आहे एक 10-20 वर्ष झालं, मुली शिकतातच माझ्याकडे, मी त्यांना शिकवतेच, पण एक खास मी त्यांना शिकवण्यासाठी एक प्रशिक्षण केंद्र काढणार आहे त्याच्यामध्ये की नवीन कलाकार घडावेत अजून, नाही का. लावणी म्हणजे आपल्या क्षेत्रात, आमच्या क्षेत्रात तर शिकतातच मुली, येतातच, इथं राहायचं आहे किंवा शिकायचं आहे, पण हे तर याच्यानंतरही तिकडं बाहेर शिकावं ही माझी इच्छा आहे. तसं बघायला गेलं तर मी मुंबई विद्यापीठमध्ये कलिनाला मी मुलांना शिकवायला जातेच, तिथं मी प्रशिक्षण देतेच आणि आपलंही स्वतःचं काय तर प्रशिक्षण केंद्र असावं हे मला वाटते.
लावणीला लोकाश्रय दिलाय, परंतु शासनानं त्याला राजाश्रय द्यावा आणि तो राजाश्रय देण्यासाठी राज्य शासनानं सुरुवात केलेली होती.
हां, हो,
विलासराव देशमुखांनी त्यावेळेला आश्वासन दिलेलं होतं आणि तो राजाश्रय द्यायला सुरुवात केलेली होती, परंतु ती लावणी महोत्सव पुन्हा बंद पडला.
हां.
त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तो सुरू व्हावा की काय व्हावं?
नाही, सुरू झालाच पाहिजे परत. मी 2000 आपण कितीचा केला, 20चा केला का किती आत्ता 22चा केला.
22.
हां, आम्ही 22चा राज्य लावणी महोत्सव केलेला आहे. पण या 2 वर्षात काही राज्य लावणी महोत्सवाची काही चर्चा नाही आहे किंवा कोणी दखल पण घेत नाही. एक गेल्या वर्षी झालेला नाही आहे. मग ते बंद पडलं आहे असं म्हणतात, तर मला वाटतं की हे बंद नाही पडला पाहिजे, हा चालूच राहिला पाहिजे. हा मुंबईचा राज्य लावणी महोत्सव आहे, कारण आमच्यासारख्या कलाकारांना तिथून आम्ही घडतो, तर ते चालूच राहिलं पाहिजे, माझी अशी इच्छा आहे.
या व्यतिरिक्त शासनाकडून काय अपेक्षा आहेत पारंपरिक लावणी जतन करण्यासाठी?
शासनाकडनं पारंपरिक लावणीसाठी हेच की मी जे आत्ता बोलले की राज्य लावणी महोत्सव, जे मोठे मोठे असे प्रोग्राम दुसऱ्या चित्रपटात हे ते हे सगळे होतेत, तर आमचं असं म्हणणं आहे की पारंपरिक लावणीसाठी पण की आमचे अनेक रियालिटी शो म्हणा किंवा अजून तुमचे शासनाचे कार्यक्रम असू द्या, त्यांनी प्रत्येक कलाकाराकडं, आमच्यासारख्या कलाकाराकडं बघितलं पाहिजे. त्यांना सहभाग आमचा सहभाग त्यांनी घेतला पाहिजे. आम्ही पण एक कलाकार आहेत की आमच्या पण सगळ्यांना त्यांनी आम्हाला बघितलं पाहिजे. आणि जे काही सुविधा आहेत जे इतर लोकांना लागू आहेत किंवा नाही का समाजात असताना, ते आम्हाला पण त्यांनी दिला पाहिजे.
काय अनुदान वगैरे मिळावे अशी काय अपेक्षा आहे?
हो, वाटतं ना अनुदान वगैरे मिळावं म्हणून. वयाच्या 40-50 नंतर काहीतरी, 50 नंतर काहीतरी 2-3 हजार रुपये आम्हाला महिन्याला मिळतात. ते काय असंही नागरिक म्हणून सगळ्यांनाच मिळतात, पण कलाकार जगत असताना 2-3 हजारांना काय होत नाही. त्या मानधनात वाढ व्हायला पाहिजे, कारण आम्ही कलाकार आहेत. जोपर्यंत स्टेजवर आम्ही काम करतो तोपर्यंत आमचं सगळं चांगलं असतं, पण त्यानंतर 50 एक ओलांडलं तर आमची अवस्था म्हणजे भयानक असते की ते कोणीच बघू शकत नाही आणि माहिती पण पडत नाही. का तर आम्ही स्टेजच्या बाहेर गेलेलो असतो, आमचे हाल होते. मी बघितलेत भरपूर कलाकारांचे मी हाल होताना बघितलेत. तर त्यासाठी तुम्ही एक मानधनात वाढ करावी प्रत्येक कलाकारांसाठी. अटी शर्ती नसतानाही नाही का त्यांना मानधन द्यावं की कला केंद्रातल्या आहेत बाबा हे कलाकार आहेत म्हणल्यानंतर. भरपूर मी बघितले की कागदपत्राची मागणी करतात, हे कागद आणा ते कागद आणा. म्हणजे आमचे कलाकार एक तर शिकलेले नसतेत, त्यांच्यामुळं त्यांच्याकडे असं काय कागद पुरावे वगैरे काही नसतेत. खूप कलाकारांना त्यांचा लाभ घेता येत नाही. त्यांच्या किती योजना भरपूर आहेत सरकारच्या, पण आमच्यापर्यंत त्या पोहोचत नाहीत आणि कागदपत्र नसल्यामुळे ते आम्हाला लागू पण होत नाही. म्हणजे मला म्हणण्यापेक्षा आता समजा मला माहिती आहे सगळं, तसं इतर कलाकारांना माहिती नाही आहे. त्यासाठी वाढ पण झाली पाहिजे मानधनात आणि अटी शर्ती नसाव्यात, एवढं मला वाटतं आहे.
व्यथा काय आहेत नेमक्या तुमच्या, म्हणजे लावणी कलाकारांच्या व्यथा काय आहेत आता ते सांगता येतील?
व्यथा म्हणजे कलाकार म्हणल्यानंतर आणि त्यातल्या त्या संगीत बारी कला केंद्रातून जे लोक आले त्यांची व्यथाच आहे. जे पूर्वीपासून चालत आली ते अजून पण ती संपतच नाही. तेच चालू आहे की सगळ्याच गोष्टीसाठी आम्हाला मुलांचं शिक्षण असू द्या, नाही का, आज बाई म्हणून आम्हाला सगळं, पुरुष म्हणून बाई जरी असले तरी आम्हाला पुरुष म्हणून सगळं घरी सगळं बघावं लागतं आमच्याकडं सगळ्या गोष्टी.
एक पारंपरिक <clears throat> लावणीचं जे आता जतन करताय तुम्ही, तर तुमच्या पुढच्या पिढीनं, तुमच्या मुलांनी हीच परंपरा जोपासावी का शिक्षणाकडं त्यांनी वाटचाल करावी?
मला अजिबात वाटणार नाही की माझ्या मुलांनी किंवा माझ्या मुलीने ह्या क्षेत्रात यावं किंवा नाही का काम करावं, नाही वाटणार. का तर मी एक कलाकार म्हणून खूप संघर्ष केलेला आहे माझ्या आयुष्यात. खूप काय लोकांच्या वाईट नजरा असू दे, काही पण जे काय असेल फेस करताना, महिला म्हणून जगताना जे काही मी दिवस बघितलेत आत्तापर्यंत जे चाललेलं आहे, तर माझ्या मुलांच्या नशिबाला हे यावं मला वाटत नाही. आणि त्या मुलांसाठी तर मी हे सगळं माझ्या घरच्या फॅमिलीसाठी सगळ्यांसाठी तर आम्ही रात्रंदिवस एक करून हे सगळ्या गोष्टी करतोय.
नाही, आता परिस्थिती अशी आहे बरं का की आपण बघतोय की गेल्या अनेक वर्षापासून ही कला केंद्र असतील किंवा लावणी सादरीकरणाचं काम असेल हे चालू आहे. परंतु आता या 4-5 वर्षाच्या किंवा 7-8 वर्षाच्या कालावधीमध्ये दिवसेंदिवस या कला केंद्रामधील ज्या पार्ट्यांची संख्या होती, ज्या कलावंतिणींची संख्या होती, ज्या नवोदित मुली पार्ट्या काढत होत्या किंवा त्या आपली कला सादर करायला येत होत्या, त्यांच्यामध्ये घट होत चाललेलं आहे. याच्या मागचं कारण काय असावं? आणि अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला असं वाटतंय का की लावणीपेक्षा लावण्यवतीकडे जास्त लक्ष आहे लोकांचं, असं तुम्हाला म्हणायचं आहे का? नेमकं काय?
हो, तसं म्हणलं तरी चालेल की लावणीपेक्षाही पारंपरिक लावणी न बघता इतर बाकीच्या गोष्टीकडे लोकांचं जास्त लक्ष आहे. आज कलेला काय एवढं महत्त्व आमच्या क्षेत्रात तर राहिलेलं नाही आहे. खूप संख्येनं खूप कमी झाल्यात मुली आमच्याकडल्या पण खूप ह्या क्षेत्रातल्या. जास्त करून DJ show, stage show, Lavani show हे चालू आहेत. आमच्या कला केंद्रात असं बघायला इकडं कुठं गेलं तर एवढं काही कुठंच नाही आहे, कमी आहेत, सगळीकडे संख्या कमी आहेत. आणि ह्याचं कारण हेच की लोकांच्या नजरा असतील, अपेक्षा असतील किंवा जे काही.
डीजेचं प्रमाण जास्त वाढलं ना जरा.
नाही नाही, DJ पण असू दे, DJ पण असू दे, पण त्यांनी दोन्हीकडनं पण समान समाजानं मला असं म्हणायचं आहे प्रत्येकाला, सगळ्या नागरिकांना की हे सांगायचं की बाबा तुम्ही तिकडं जसं बघताय तसं आमच्याकडं पण त्या ह्याच्यानं बघा की आम्ही कलाकार म्हणून आमच्याकडं बघा, आमची कला कशी आहे ते बघा. त्यांचे पण 50% त्यांना बघितलं, 50% आमच्याकडं पण येऊन आमचं सादरीकरण 50% तरी बघा, इज्जत द्या.
पण
अकलूजच्या लावणी महोत्सवनं या लावणी क्षेत्राला काय दिलं आणि आता तो लावणी स्पर्धा जी आहे ते आता बंद केलेली आहे. यावर्षी एक तो विशेष स्पर्धा झाली, पुढच्या वर्षी होईल न होईल सांगता येत नाही, पण ती स्पर्धा बंद झाली तर बंद झाल्यामुळं काय नुकसान झालं आणि ती स्पर्धा पुढं चालू राहावी का याबद्दल?
काय नुकसान झालं याचं मी तुम्हाला अगोदर सांगते. आणि नुकसान काय आहे तर सगळ्यांच्या डोळ्यासमोरच नुकसान आहे ते, की पारंपरिक लावणी कोणालाच नको आहे आजकाल. काय चाललं आहे तर बघितलं आहे धांगडधिंगा हे पाहिजे लोकांना. कारण ही अकलूज लावणी स्पर्धा जर बंद झाली नसती तर हे दिवस आज आम्हाला बघायला मिळाले नसते, हे एवढं तर खरं आहे. आता स्पर्धा चालू केली, स्वरूपाराणीताईनं सांगितलं की मी पुढच्या वर्षी ही स्पर्धा घेणार आहे. आणि मी कळकळीची विनंती दादांना केली होती 2018ला की दादा तुम्ही ही स्पर्धा बंद करू नका, आणि माझ्या शब्दाला मान ठेवून आज स्पर्धा परत चालू झाली. येथील दिवस हळूहळू थोडा वेळ लागेल, एक 4 वर्ष 2 वर्ष स्पर्धा चालू राहणार आहे असं दादांनी आम्हाला आणि ताईंनी पण शब्द दिलेला आहे. आणि चांगले दिवस येतील लावणीवर अशी मी अपेक्षा करते.
तुम्ही मगाशी सांगितलं की तुमच्या पुढच्या पिढीने ह्या क्षेत्रात येऊ नये असं तुम्हाला वाटतंय, तर ते का वाटतंय आणि तुमचा जीवन प्रवास सांगा. तुम्ही लहानाचे मोठे कुठे झाला, तुमचं शिक्षण कुठं झालं आणि तुमची जडणघडण कुठे झाली?
हां, माझं जन्मगाव परभणी आहे. माझे आई वडील परभणीलाच राहत होते. माझ्या आईचं नाव केशरबाई आणि वडिलांचं नाव नाही कौतिकराव. जे दोघं होते, आमचे वडील पेटीवादक होते. त्याच्यात आमचे दिवस खूप वाईट होते, गरिबीचे दिवस होते. 6 लेकरं त्यांना, आम्ही 4 बहिणी 2 भाऊ. त्याच्यातून मला शिकायचं होतं, खूप शिकायचं होतं आणि डॉक्टर व्हायचं होतं, माझी ही इच्छा होती. पण घरची परिस्थिती वाईट असल्यामुळं त्याच्यामुळं मला शिक्षण घेता आलं नाही. बाकीच्याही बहिणीला घेता आलं नाही, कारण खूपच दिवस वाईट होते की आमच्या आईच्या अंगावर, आईवडिलांच्या अंगावर साधे कपडे देखील घालायला नव्हते. एक म्हणजे ड्रेस देखील, एक ड्रेस ते वापरत, 2 ड्रेसवर त्यांनी अख्खा आयुष्य काढलं म्हणलं तर, कारण त्या काळी पैसा खूप कमी होता. आणि असंही असं प्रसिद्धीचं माध्यम असू द्या काय असू द्या, हे असला प्रकार काहीच नव्हता. खूप कष्ट होते त्यावेळेस आणि एवढे 6 लेकरं सांभाळायचे होते. त्याच्यातून माझ्या 2 बहिणी परत ग्रुप चालू झाला. आमच्या आईनं परत नवीन असा केशरबाई परळीकर या नावानं पार्टी चालू केली. 2 बहिणी असल्या आल्या. त्यानंतर तरी पण काही त्याची पूर्तता होईना म्हणून मला यावं लागलं ह्या ग्रुपमध्ये. मग आम्ही तिथून परत परळीला, परभणी ते परळीला आलो राहायला, परळी ते लातूरला आलो म्हणजे लोदग्याला. लोदग्याला आल्यानंतर आम्ही दोघी बहिणींना लोदगेकर नाव ठेवलं पार्टीचं. तर ते अकलूज लावणी महोत्सवमध्ये जसं स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतला तेव्हा लोदगेकर हा नाव पडलं. पण हे नाव म्हणजे प्रमिला संगीता लोदगेकर हे जे काय नाव मिळालं ते अकलूजमुळं मिळालं. पण त्यामागं खूप मला कष्ट म्हणजे खूप कष्ट करावं लागले. माझ्या आईवडिलांनी खूप कष्ट केलेले, माझ्या बहिणीनं खूप कष्ट केलेले आहेत. सहज एवढ्या गोष्टी सहज झालेल्या नाही आहेत.
कलाकार जेव्हा घडतो त्यामागे खूप खूप त्रास असतो, स्ट्रगल असते, इच्छा मारावं लागते, मन मारावं लागते. खूप त्रासातून ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
आईचं आणि वडिलांचं काय योगदान होतं लावणीत? ते काय करत होते लावणी?
माझे वडील पेटीवादक म्हणजे हार्मोनियम वादक होते. आई डान्सर होती. आणि माझे वडील पण छान गाणे पण म्हणायचे आणि पेटी पण, आई पण छान गाणे म्हणून डान्स वगैरे करायची. पण ते नवरा बायको होते, त्यामुळे आमचं काय बाकीचं पैशाचं माध्यम काहीच नव्हता.
नाटक वगैरे. हां.
त्यावेळेस पैसे पण खूप कमी मिळायचे आणि तेव्हा एवढे थिएटर म्हणजे असं जे काय आम्ही असं केंद्रात आहे, कला केंद्रात, तेव्हा काही नव्हते. परभणीत एक दिवाणखाने म्हणून असं एक होतं, त्याच्यामध्ये ते राहत होते. राहत म्हणजे तिथं जात होते, कला सादर करत होते. जे काय 2 रुपये 4 रुपये मिळत होते त्याच्यातून आम्हाला ते खाऊ घालत होते.
तुम्ही लावणीचं प्रशिक्षण कुठून घेतलं मग? आईकडूनच घेतलं का?
हां, तसं म्हणायला काय हरकत नाही की आई वडील दोन्ही कलाकार असल्यामुळं, आम्ही त्यांच्या पोटी जन्म घेतल्यामुळं आमचा ते लहानपणापासूनच ते अंगात म्हणतात ना, माशाच्या पिल्ल्याला पवावं लागत नाही, तसं आमचं काम झालं आहे सगळ्यांचंच. ही पण वयाच्या 6व्या वर्षापासून घुंगरं बांधून नाचते, म्हणजे तिथं तिला तर वेडच आहे. हिच्यामुळं मी घडले म्हणलं तरी काय हरकत नाही.
ते मोठे आहेत का तुमचे?
लहान बहीण आहे ही, पण ती इतकी वेडी होती नाचायसाठी की ती पायात अक्षरशः घुंगरं बांधून नाचायची.
बर बर.
आणि मला काय ह्या क्षेत्रात सांग, तुझं नाव सांग.
त्यांचं नाव सांगा की.
माझं नाव संगीता लोदगेकर.
ती लहान बहीण आहे माझी, पण तिला इतकं वेड होतं लहानपणापासून, पण मला वेड नव्हतं. मला शिकायचं होतं, डॉक्टर व्हायचं होतं आणि माझ्या डोक्यात पण नव्हतं की मी हे क्षेत्रात येईल किंवा पुढं चालवल असं मला वाटलं नव्हतं. म्हणजे हा विषय कसं झाला की माझ्या भावाचा झाला ॲक्सिडेंट, त्यावेळेस खूप पैसे गेले, आमची परिस्थिती पण नव्हती. त्या गोष्टी लोकांचं अंगावर कर्ज झालं. आईला असं लोकांचे धुणे भांडे करायची वेळ येते का अशी परिस्थिती आमच्यावर आली होती. वडील तर आमचे नव्हते, वारले होते. त्याच्यामुळं मला या क्षेत्रात यावं लागलं.
तुम्ही किती वय असेल तुमचं वडील वारले त्यावेळेस?
माझे वडील वारले तेव्हा माझं 14 वय होतं, 13-14 वय. वयाच्या 14व्या वर्षी वडील गेले.
तिथून सगळी जबाबदारी तुमच्यावरच आली का?
हो, आई पण होती पाठीशी, कारण आईच पहिले हे ग्रुप चालवायची. पण कालांतराने तिला पण काही जमेना. मग ज्यावेळेस मी आले या क्षेत्रात त्यावेळेसपासून मीच बघते सगळं.
अकलूजची लावणी काय असते ही दाखवण्याचा ज्यांनी प्रयत्न केला ते जयसिंग उर्फ बाळदादा यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी बाळदादांना, माननीय जयसिंह मोहिते पाटील म्हणजे अर्थात उर्फ बाळदादा, ह्यांना मी आधारस्तंभ मानते लावणी कलाकारांचा. जे संगीत पार्टीतले लावणी कलाकार आहेत त्यांचा आधारस्तंभ मायबाप आहेत ते आमच्या कलाकारांसाठी. ते जर आज नसते किंवा त्यांनी स्पर्धा भरवल्या नसत्या तर आम्हाला कोणीही विचारलं नसतं. कारण तिथं आल्यानंतरच आम्हाला जे काही पुढचे दारं उघडल्या जातात, मुंबई असू द्या, पुढचे बाहेर देशातले असू द्या, चित्रपटातले असू द्या, अकलूजशिवाय आमच्या माहिती म्हणजे मी स्वतः अनुभवलेले विषय आहेत की मला तिथूनच मला नाव मिळालेलं आहे. तर माझ्या नजरेत दादांचं की ते आमचे मायबाप आहेत.
त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला सहभागी होण्यासाठी कोणी सहकार्य केलं त्याबद्दल काही थोडीशी माहिती सांगा.
आमचा 2010ला अकलूज लावणी स्पर्धेत ज्यावेळेस नंबर आला, पहिला प्रथम क्रमांक आला, तर ते नाव मुंबईमध्ये जातं, मुंबई विद्यापीठला, लोककला अकादमीला. तर त्याचे प्रमुख डॉक्टर प्रकाश खांडगे आणि आत्ता जे आहेत ते आता रिटायर झालेले आहेत आणि आता त्या जागेवर डॉक्टर गणेश चंदन शिवे सर हे दोघं त्या लोककला अकादमीचे प्रमुख आहेत. त्यांनी 2010ला प्रकाश खांडगे सरांनी 2010ला आम्हाला राज्य लावणी शासन महोत्सवमध्ये आम्हाला भाग घ्यायला सांगितला. आमचं येऊन इथं सादरीकरण पाहिलं त्यांनी, पारंपरिक लावणी कसं ह्या सादरं करतात मुली काय नाही का, कसं काय खरंच नंबर यांचा आला आहे का, खरंच यांच्यामध्ये कला आहे का, हे त्यांनी येऊन इथं पाहिलं आम्हाला. आणि त्यांनी पाहिल्यानंतर आम्हाला राज्य लावणी स्पर्धेमध्ये मुंबईला नरिमन पॉईंटला झालं होतं आणि त्यावेळेस RR आबा पण होते त्याला, माझ्याकडे फोटो तुम्ही बघताल. तर आम्ही पहिल्यांदा मुंबई पाहिली आणि पहिल्यांदा आम्ही तिथं सहभाग घेतला. त्यावेळेसपासून आम्हाला अनेक त्यावेळेस कार्यक्रम मिळाले आणि ते डॉक्टर प्रकाश खांडगे सर असतील, गणेश चंदन शिवे सर असतील, अनेक त्यांनी लोककला, आम्ही पारंपरिक लावणीतल्या मुली आहेत बाबा, चांगला डान्स करतात, सादरीकरण यांचं चांगलं आहे, म्हणून त्यांनी अनेक स्पर्धेतून म्हणता येत नाही, महोत्सवातून राज्यात अनेक अनेक आणि चीनमध्ये असू द्या, दुबईमध्ये असू द्या, जे काय आम्हाला त्यांनी त्यांच्यामुळेच आम्ही जाऊ शकलो. आणि आत्ताही जे केंद्र सरकारचा पुरस्कार मिळाला त्या पुरस्कारामध्ये बायोडाटामध्ये जेवढे म्हणजे 50% कार्यक्रम तर मुंबईच्या वतीनंच आम्हाला मिळालेले आहेत गव्हर्मेंटचे. आणि त्या बायोडाटात त्या गोष्टीची भर पडली. पुढं नामांकनची गरज असते की बाबा ह्या क्षेत्रातलं नाव पुढं ज्यांनी कोणी आमचं केलेलं आहे किंवा नाही का सांगितले, जे आमचं कष्टाचं फळ असू द्या, जेवढा सहभाग जेव्हा आमच्यावर उपकार आहेत अकलूजचे, जे काय आम्ही लोदगेकर नंदा प्रमिला संगीता लोदगेकर हे नाव जन्माला आलं, तसंच त्याला पुढं मोठं करायचं काम ज्यांनी केलं असेल ते मुंबई विद्यापीठ लोककला अकादमीचे डॉक्टर प्रकाश खांडगे आणि डॉक्टर चंदन शिवे सर यांचं मी मानते.
मोठ्या भगिनी प्रमिला लोदगेकर यांना केंद्र शासनाचा हा पुरस्कार जाहीर झाला आहे, तर याबद्दल आपल्याला काय वाटतं?
तुमचं नाव सांगा.
माझं मी संगीता लोदगेकर, हिची लहानी बहीण. आणि हिला जे पुरस्कार भेटला ते मी म्हणजे मला असं वाटतं की मलाच भेटला काय की की जे तिला भेटलं ते मलाच भेटणार ना. म्हणजे मी असं वाटायला लागलं की काय करावं आणि काय नाही, म्हणजे आनंद खूप झालेला आहे मला. आणि तिने आमच्यासाठी सगळ्यांसाठी घरच्यांसाठी खूप फेस केलेलं आहे.
आणि घरच्यांसाठी तर झालेलंच आहे, पण प्रत्येक मुलीला, आमच्या क्षेत्रातल्या प्रत्येक कलाकारांना हा आनंद झालेला आहे की असा दिल्ली भारत सरकारचा पुरस्कार आपल्या सामान्य, मी सामान्य समजते आणि सामान्य कलाकार त्याला मिळतोय आणि आपण खरंच काय एवढं काम केलं आहे का या क्षेत्रात असं वाटतंय.
आणि स्वतः सांगत नाही ती, पण ती आमच्यासाठी सदा आपले स्वतःचे इच्छा मारते आणि आम्हाला नेहमी म्हणजे असं एखादा पुरुष कसा की आई ती आता जे आमच्या आईचं सांगते, पण जसं आई कसं मुलांचं करते तसं ती घरात लहानच आहे, म्हणजे माझ्यापेक्षा थोडी मोठी असन, पण ती आई म्हणून सगळं आमचं सगळ्यांचं केलेलं आहे तिने. त्याच्यामुळं की तिचं जेवढं मी कौतुक करण मला तर कमीच वाटणार आहे, पण इथं सगळ्यांनाच खूप तिचं कौतुक वाटते.
आमच्या अकलूज पत्रकार संघाच्या वतीने आपले मनपूर्वक अभिनंदन पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल धन्यवाद.